आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर एखादी संघटना काय करू शकते याचं जिवंत उदाहरण म्हणजे जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांचा सत्कार करण्यासाठी उत्तर सोलापूर तालुक्यातून पडसाळे येथून एक तरुण आपल्यासोबत आलेला आहे. दादा, आपलं नाव सांगा आणि प्रभाकर भैया जनहित शेतकरी संघटनेचे प्रभाकर देशमुख यांचा आपण या ठिकाणी पेढा आणि पुष्पगुच्छ घेऊन सत्कार करण्यासाठी आलात, काय कारण नेमकं?
माझं 2 वर्ष झालं मी माझं नाव समाधान मारुती भोसले, मुक्काम पोस्ट पडसाळी, तालुका उत्तर सोलापूर. मी 2 वर्ष झालं अण्णासाहेब महामंडळाच्या फाईलसाठी झटत होतो. माझा टोटल अण्णासाहेब पाटील फाईलसाठी 12 लाख खर्च झालेला आहे. मी आज 4 आमदारकडे व 2 खासदारकडे जाऊन देखील माझं काम झालेलं नाही. काकासाठी ही तर लोकनेते आहेत वडाळ्याचं लोकनेते आहेत, त्याने अक्षरशः माझी फाईल हातातनं माघारी घेतली, तुमचं होत नाही म्हणून. मग मी तिथनं परत आलो. एक दिवस बँक ऑफ महाराष्ट्र शाखा कळमण येथे उपोषण केलं 2 दिवस. त्यांनी म्हणले झोनल ऑफिसला जावा तुम्ही.
कोणत्या कोणत्या व्यवसायासाठी आपण हे कर्ज मागणी केली?
माझा व्यवसाय शंभूराजे दूध डेअरी आहे. माझा व्यवसाय 2 वर्षापासून चालू आहे. मग जलशा गाई सध्या माझ्या आता 5 आहेत त्या. माझं तिथं टर्नओव्हर महिन्याला 40 ते 50 हजार बँकेत होते. माझं सिव्हिल 900पैकी 810 असून 5 वर्षाचा IT return असून तरी सुद्धा ह्यांनी माझी दखल घेतली नाही कुठल्याच अधिकाऱ्याने. ह्याच्यात राजकारण व्यक्तीचे काही लक्ष असल्यामुळे माझ्या प्रकरणाचं हे त्यांनी थांबविलेलं आहे.
खरं तर आपण बोलता बोलता मगाशी म्हणला की अक्षरशः तुम्ही आणि आपल्या तुमच्या पत्नी ह्या आत्महत्येसाठी सुद्धा प्रवृत्त झाला होता. नेमकं कारण काय होतं?
कारण म्हणजे आमचं काय राहिलंच नव्हतं. अक्षरशः मी याजानं काढून खर्च केलेला आहे. मी कुठलं राजकारण नाही, कशात सुद्धा नसताना ह्यांनी माझी एवढी आपदा केलेली आहे.
कोणी कोणी त्रास दिला असतो तुम्हाला?
जास्त त्रास म्हणजे काय, हे राजकीय लोकांनी दिले.
राजकीय लोकांनी.
मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, त्यांच्या त्यांच्या मनाला काय वाटू द्या, मी कुणाचं सुद्धा नाव घेत नाही.
बरं, आज आपण उत्तर सोलापूर तालुक्यातून पडसाळी या गावातून आलात जनहित शेतकरी संघटनेचे प्रभाकर देशमुख यांचा सत्कार करण्यासाठी. खरं तर आपण ज्यावेळेस आपल्या मनामध्ये आत्महत्येचा विचार आपल्या मनामध्ये आला त्यावेळेस भैयासाहेब देशमुख यांच्याकडे आपण कसं कॉन्टॅक्ट केलं?
माझे चुलत भाऊ हे गणेश भोसले आणि त्यांचं नातेवाईक आहे नानासाहेब मोरे, जनहित शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. मला ह्यांनी सांगितलं आपण जाऊ, तुझं काम होतंय म्हणून. मग आम्ही एकदा भैयासाहेबकडे आलो. अक्षरशः मी डोळ्यातनं पाणी गाळलं फोन केल्यावर पहिल्यांदा भैयाने मला सांगितलं तुमची दखल आपण घेऊ, समाधान तुम्ही येऊन मोहोळला भेटा, तुमचं आपण काम करू. अक्षरशः कुणीच दखल घेतली ना. भैयासाहेबनं अक्षरशः गाडगे साहेबा म्हणून त्यांना फोनवर बोलून ती गाडगेला सुद्धा काय काय लोकांचं राजकीय लय दबाव होतं, पण गाडगे साहेबाकडे मी गेलो, त्यांनी मला बोललं सुद्धा नाही. तर भैयासाहेबानं ज्या अर्थीची फोन केला ते गाडगे साहेब त्यांच्याखाली सांगितलं की तुम्ही पाठवून द्या, काम करतो. मी तिथनं गेल्यानंतर झोनल ऑफिसला गाडगे साहेब मला बोलले नाही तर हे मेन त्यांच्यावरचा ऑफिसर होतं, त्यांना भेटलो मी. त्यांना भेटल्यावर त्यांनी मला सगळं प्रश्न विचारला, ते तुम्ही हे 15 लाखाचं काय करणार आहोत, तुमचं सिव्हिल किती आहे, कसं काय. मी त्यांना सगळं सांगितलं की 250 लिटर दूध भेटले, 10 गाई घ्यायच्या त्या 250 लिटर दूध झाल्यावर मला गोविंद फलटण या नावाचे स्वतःच 250 लिटर दूध झाल्यावर त्यांनी मला ती डॉग देणार आहे ते. मग मी त्यांना सांगितलं की असं असं 1000 लिटरची टाकी देणार आहे ते, पण स्वतः तुमचं बी दूध पाहिजे म्हणून. मग एवढं त्यांनी सगळा आपलं विसाप केला. त्यांनी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा कळमनच्या त्या ह्यांना सांगितलं, आपलं क्रांतिकारी केंद्र साहेब मॅनेजर आहेत, त्यांना सांगितलं की तुम्ही सगळं सिव्हिल हा एवढं पीक कर्ज भरून घेतलं आहे, सगळं झाले, तुम्ही असं त्रास देऊ नका. त्यांनी हिंदी आहे, तुम्हाला जास्त हिंदी बोलता येत नव्हतं तरी बी सांगितलं 3 लाख तुम्ही मंजूर केले म्हणले. त्यांनी सांगितलं की 3 लाख में साधी बकरी बी नाही आता म्हणले, 15 लाखचं फरक नाही, एवढं सुद्धा बोलले त्यांनी. मग त्यांनी सांगून सगळं भैयासाहेबाचं ऐकलं, 15 लाख माझं त्यांनी मंजूर केलेलं आहेत. मी भैयासाहेबाचं मनापासून अभिनंदन करतो व सत्कार करतो.
खरं तर आपण ज्यावेळेस भैयासाहेबांना कॉन्टॅक्ट केला आणि त्यांनी आपलं काम मार्गी लावलं, कुठंतरी आपल्या डोक्यात जो विचार आला होता आतमध्ये तो आता निघून गेला आहे. आणि कशा पद्धतीनं आपला आता व्यवसाय चालू आहे सध्या?
आता व्यवस्थित आहे. माझा आत्महत्या म्हणजे अक्षरशः आम्ही कुठला सण सुद्धा आम्हाला करायला भेटला नाही. अक्षरशः 5 गाय आहेत त्या चिखलात आम्ही अक्षरशः गेलो, 2.5 किलोमीटर शेत आहे, त्याच्यातनं गुडघ्या एवढं पाणी आमच्या पायाने पत्नीच्या माझ्या अक्षरशः साप गेलं. तर तरीसुद्धा मी तसल्या ह्याच्यातनं संकटानं काढून एवढं करून मी आता ही पैसे जे आलेले ते सगळं काम मार्गी लावून धंदा व्यवस्थित उभा करणार आहे. आणि मी आजपासून 1 रुपया बी कुणाच्या मिंद्यात नाही, राजकारणी पुढाऱ्याच्या ना कुणाचा चहा प्यालेला नाही ना काय सुद्धा नाही. अक्षरशः स्वतः एक अंगठी मी स्वतः घाण मोडून संभाजीराजे चौका इथं झेंडा उभा केलेला आहे. मी ह्याच्यासाठी 25-30 हजार रुपये अंगठी मोडून खर्च केलेला आहे, तरीसुद्धा गावातल्या पुढाऱ्यांनी कोणी माझी दखल घेतली नाही. ही भैयासाहेब देशमुखनं माझी दखल घेतलेली आहे. मी त्यांचा आयुष्यभर उपकार फेडणार नाही एवढे.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.